दिवाळी आली, दिवाळी आली दिवाळी.
राजकारणाबरोबरच सामाजिक क्षेत्रात अव्वल असलेले व्यक्तिमत्व, पंचायत समितीचे उपसभापती दिनेश भाऊ अंभोरे. खुलताबाद तालुक्यात भारतीय जनता पक्षात सक्रिय असलेले पंचायत समितीचे माजी उपसभापती दिनेश भाऊ अंभोरे हे राजकारणाबरोबरच धार्मिक आणि सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. तालुक्यातील प्रत्येक गावात सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहात ते आवर्जून हजेरी लावतात, तर तालुक्यातील इतर प्रत्येक धार्मियांच्या धार्मिक कार्यक्रमात देखील हजेरी लावतात. यामुळे त्यांचा तालुक्यातील दांडगा जनसंपर्क निर्माण झाला असून त्यांना मानणारा मोठा वर्ग आज तालुक्यात आहे. जनमानसातील नेता अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे. प्रत्येक गावातील युवकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्या समस्येचे निराकरण करून ते युवकांच्या गळ्यातील ताईत बनले आहे. आगामी पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक लढवून आगामी काळात जनतेची सेवा करण्याचा त्यांचा मानस आहे. फटाक्यांची माळ, विजेची रोषणाई, पणत्यांची आरास, उटण्याची अंघोळ, रांगोळीची रंगत, फराळाची संगत, लक्ष्मीची आराधना, भाऊबीजेची ओढ. दीपावलीचा सण आहेच खूप गोड. दिवाळीच्या सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक दिनेश भाऊ अंभोरे.
दिवाळी आली, दिवाळी आली दिवाळी.